तर मित्रांनो, हे आपल्या घरच्या कोंबड्या बे, इतक्या साऱ्या कोंबड्या आहेत. हे आई बसले आहेत, दोन मावश्या बसून आहेत.
गेली खालची.
याले काल नूडल्स आणलं होतं बाहेरून बाजारातून, तर ते काही काल खाल्लं नाही, ते लक्षात राहिलं नाही. तर ते वाचलं, ते आता दिसलं, ते कोंबड्या टाकलं. कोंबड्या जमा झाल्या एवढ्या मोठ्या. ह्या घरच्या कोंबड्या आहेत सगळ्या. आणखी काही कोंबड्या तिकडं बाहेर आहे, त्याच्यात काही लक्ष नाही. एक कोंबडी एक कोंबडी घरामध्ये चरू राहिली. हा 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 हा, तिला आवाज मारते, काही येणार रे बैरी कोंबडी एखादं ते. बघू शकता मित्रांनो, इतक्या साऱ्या कोंबड्या आपल्या घरी. नूडल्स टाकला, आता खाऊ राहिला. नूडल्स मंचुरियन होतं, आणलं होतं. आणि आज थोडा घरी कार्यक्रम होता, त्याच्यानं थोडा टाईम लागला. ते काय पाहुणेपरी होते घरी, तसेच पाहुणेपरी आहेच घरी, घरी कार्यक्रम होता.
पाटर दाखव मग.
आणि मनीष बकऱ्या घेऊन गेला चराले. संध्याकाळच्या टायमाला येईन मनीष. ह्या कोंबडीला हकललं मित्रांनो, ह्या बाकीच्या कोंबड्यांना. त्या कोंबडीला खाऊ ना देऊ राहिले. ह्या का कोंबडीच्या काऱ्या कोंबड्या राग करू राहिले बाकीच्या कोंबड्या.
एक झालं झालं का काय
पाहू शकता मित्रांनो, ह्या आपल्या घरच्या कोंबड्या, इतक्या साऱ्या कोंबड्या.
झाड आहे मला
आणखी काही कोंबड्या तिकडं गेल्या आहेत, बाहेर आहेत.
पाटर
आणि ते घरचे पाटरे बकऱ्यांचे. आणि एक कोंबडी मावशी घरात घुसले पा, दिसत असेल तुम्हाला, ते निघले आता बाहेर.
निघली पाहिजे.
हा, एक कोंबडा आला इकडून, आपल्या मागून आला एक कोंबडा. आमच्या घरी काय पोल्ट्री फार्म आहे ना, गावरानी कोंबड्या या घरच्या घरावरच बसते. संध्याकाळ झाली म्हणजे ते आपापल्या घ घरावर जाऊन बसते झोपड्यावर. दिवस निघाला म्हणजे उठते. सकाळी चार वाजता बरोबर आरवतो कोंबड्या, कूच कू असा बोंबलतात त्या. बकऱ्या चरायला नेल्या आहे मनीष ना, दुपारचा टाइम झाला आहे.
पोटे पेज खाऊन राहिले घरी. पुन्हा एक कोंबडी आली म्हणा.
पुन्हा एक कोंबडी आली, ते मला वाटतं ते घरातलीच कोंबडी वे. हा हा हा, ह्या कोंबडा. पाच पन्नास कोंबड्या होत्या मित्रांनो, काही कोंबड्या दिसून नाही राहिल्या, कुठे गेल्या आता
पाटराला चारा खावला गेला.
सगळ्या गावरानी कोंबड्या. तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता, तुम्हाला सस्त्यामध्ये देऊन कोंबड्या आम्ही चार पाचशे रुपये किलो प्र प्रति किलो देऊन. बघू शकतात नाही, घरचे पाटरवेत चारा खाऊ राहिले. ह्या पाटरांची माई चरायला गेली आहेत.
एक चारायला गेला. झालं का काय टाकलं तर झालं का तो खाऊन कोंबडी.
पहा मित्रांनो, किती साऱ्या कोंबड्या आहेत.
लढून राहिला.
फिरत
इकडं मावशी वगैरे घरी आले आहे पारशिवनीवरून, काम होता कार्यक्रम होता घरी. तर लढाई पण चालू आहे, दोन कोंबड्यामध्ये लढाई चालू आहे मित्रांनो.
अहो, लढाई काय
त्याच्यामध्ये चार पाच कोंबड्या सामील झाल्या. आणखी झगडा चालू आहे कोंबड्याच्या. त्याच्यामध्ये कोंबड्या दोन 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 कोंबड्या आहे त्याच्यामध्ये, एकामेकाला मार डसू राहिलं, मार टोचू राहिलं एकामेकाले.
अजा कोंबडी
काहून झगडा करतात बाप्पा ह्या कोंबड्या खासाठी काही समजून नाही राहिलं. खासाठी झगडा करू राहिल्या कोंबड्या. हे पिले कोंबडी झगडा करत होती. अशी गोष्ट आहे मित्रांनो, आमच्या घरच्या कोंबड्याची किस्सा अशी आहे. आज काय मावशी बकऱ्या घेऊन गेली नाही, मनीषला पाठवलं बकऱ्या चारायले. खाऊन झालं त्याच्या मंचुरियन नूडल्स. कोंबड्या खूप खाव खाव करते,
ते नूडल्स घेऊन पळाली खाली.
मार पुरवला इकडे तिकडे एक एक पीस घेऊन सनी.
मंचुरियनच्या.
बाबा आणि काकाजी तिकडे नदीवर गेले आहेत, काम होतं द्यायला थोडंसं. मग ते आल्यावर जेवण वगैरे करून आम्ही सगळेजण. ताई आता मग काल मंचुरियन नूडल खाल्लं नाही, ते पन्नी चिवडू राहिली. मग काल खा खा केलं मंचुरियन नूडल्स तर खाल्लं नाही, आता ते मंचुरियन नूडल्सची पन्नी खात होते.
ये मा
पा पा मित्रांनो कोंबडी कशी खात मंचुरियनला टोचू टोचू खाऊ राहिली. पा दुसऱ्या कोंबड्याला खाऊ ना देऊ राहिली तिथं.
कोंबडा आला.
पा पा चार पाच कोंबड्या आता त्या एकाच पिसाला एकाच त्या मंचुरियन मंचुरियनचा पीस कसं खाऊ राहिलं, टोचू टोचू मार खाऊ राहिला, पण सप्पा तुटून राहिला त्याच्याबरोबर.
हिच्या मागची कोंबडा पाहिले का इकडं काय काय मालूम तुला पाहिलं
ह्या नाल्यामध्ये चरतात मित्रांनो आमच्या घरच्या कोंबड्या. ह्या घरामागून एक छोटा नाला आहे, पुऱ्या गावातलं पाणी ह्या नाल्याला येते. बरसातीमध्ये त्या पुरा नाला भरून जाते. इकडे आमच्या अंगणामध्ये पाणी येते, इथं जिथे आई वगैरे बसून आहे ना, ह्या नाल्यामध्ये, ह्या नाल्या ह्या अंगणामध्ये पाणी येते या नाल्याचं.
मावशीच्या घरात रस्ते
कधी कधी तर मावशी ह्या घरामध्ये पण पाणी घुसते या नाल्याचं. सरपंचाला सांगितलं तर पण सरपंच काही इकडं लक्ष देत नाही. सरपंचाला सांगितलं तरी पण सरपंच काही इकडं लक्ष देत नाही. नाले करून देवा, नाले करून देवा, हो हो म्हणते आणि उठूनच पडते बापा आमच्या गावचा सरपंच.
तरी पैसे नाही द्या ना सरपंच.
आणि घरामागे पुरा जंगल आहे, कारल्याचे वेलं, कोयऱ्याचे वेलं, दोडक्याचे वेलं. तर मावशी आता कारले पाहू राहिली तिकडं पारशिवनीत न्यासाठी.
तुम्ही पाहा, तुम्हाला लागन तर ये जा म्हणा पहा.
तुम्हाला जर लागत असेल कारले कुरले तर आम्हाला आमच्या इकडे या येऊ शकता तुम्ही. लागत असेल तर आम्ही फुकट देऊन तुम्हाला कारले.